मुंबईतील हॉटेल्स आणि उपाहारगृहातील मेन्यू कार्ड मराठीत असावेत अशी मागणी करून आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते मराठी भाषेविषयीचं विशेष प्रेम दाखवून द्यायला त्यांनी सुरुवात केली आणि या मागणीतूनच मुंबई मराठी माणसांची आहे असं पुन्हा ठासून सांगण्याचा प्रयत्न करतायत. अगदी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासूनच विचार केला तर शिवसेनेची सुरुवातच मुळात मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारी एक संघटना म्हणून झाली होती. मात्र कालांतरानं शिवसेनेची मराठी भाषेबद्दलची आग्रही भूमिका मागं पडली आणि शिवसेनेने हिंदुत्वाची भूमिका स्वीकारली. पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मुंबई महानगरपालिका निवडणुका बघता आता ठाकरेंनी पुन्हा एकदा या मराठी भाषेच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलेलं दिसून येत आहे. पण ठाकरेंना यंदाच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत नेमका कोणता मुद्दा महत्त्वाचा ठरेल, हिंदुत्वाचा की मराठी भाषेचा, याच मुद्द्यावर सविस्तर विश्लेषण करणारा आजचा हा व्हिडिओ. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. बुधवारी रात्री राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मुंबईत येणाऱ्यांनी मराठी शिकलं पाहिजे असं काही नाहीये, इथं वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळी भाषा बोलली जाते, जसं की मुंबईतील घाटकोपर परिसराची भाषा गुजराती आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर विरोधी पक्षातील नेत्यांनी चांगलंच तोंडसुख घेतलं आणि यात विशेष म्हणजे भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा समाचार घेण्यात सगळ्यात अग्रेसर होते उबाठा गटाचे प्रमुख uddhav thackeray. भैयाजी जोशी यांच्या वक्तव्यावर संताप प्रतिक्रिया देत uddhav thackeray म्हणाले की ही सगळी वक्तव्य केवळ मराठी माणसांचा अपमान करण्यासाठीच आणि मुंबई मराठी माणसापासून तोडण्यासाठीच चालू आहेत, हाच भाजपचा छुपा अजेंडा आहे असं म्हणत त्यांनी संघ आणि भाजपकडे आपला मोर्चा वळवला आणि मराठी भाषेचा मुद्दा उचलून धरला. बरं, uddhav thackeray फक्त एवढ्यावरच थांबले नाहीत, तर यावेळी टीका करताना ते म्हणाले, बऱ्याच दिवसापासून या भाजपवाल्यांनी हिंदुस्तान पाकिस्तान हा विषय काढला नाहीये. आता ते मराठी विरुद्ध अमराठी, मराठा विरुद्ध मराठेतर अशी फूट पाडून हे राज्य बळकवण्याचा प्रयत्न करतायत. मी या जोशींना आव्हान देतो की त्यांनी असं वक्तव्य अहमदाबादवरून जाऊन तिथून करून दाखवावं. तमिळनाडू, केरळ, बंगाल आणि कर्नाटकला जाऊन अशी भाषा करून तिथून सुखरूप परत येऊन दाखवावं. मराठी माणूस सहृदयी दयाशील आहे, म्हणून कोणीही यावं आणि टपली मारून जावं हे चालणार नाहीये. मराठी माणूस भाजपच्या खीस गणतीतही नाहीये, कारण त्यांना वाटतं मराठी माणूस आपल्याशिवाय कुठं जाणार आहे. हमें मराठी नहीं आती असा आवाज आल्यावर ते बोलणाऱ्यांच्या कानाखाली मराठीचा आवाज निघाला पाहिजे असं म्हणत अत्यंत आक्रमक बाण्यातून मराठी भाषेबद्दल विशेष अभिमान व्यक्त केला होता. त्यानंतर लगेचच uddhav thackeray यांनी मुंबईतील हॉटेल्स आणि उपहारगृहातील मेन्यू कार्ड मराठी भाषेत असावं अशी मागणी केली आणि मराठी भाषेचा मुद्दा चांगलाच उचलून धरला. खरं तर मुंबईत विविध राज्यातून आलेले विविध भाषिक लोक एकत्र राहतात. या शहरानं प्रत्येक भाषेतील लोकांना आपलंसं करून घेतलं, तरीही दर थोड्या थोड्या दिवसांनी हा मराठी अमराठीचा मुद्दा उफाळून येत असतो. पण uddhav thackeray यांचं हे अचानक उफाळून येत असलेलं मराठी भाषेबद्दलचं प्रेम बघता यंदाच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मराठी विरुद्ध अमराठी हा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचं दिसून येतं आणि आपल्या याच मराठी प्रेमातून उद्धव ठाकरे मुंबईतील मराठी माणसांची वोट बँक आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्नात असल्याचं दिसून येतं. पण उद्धव ठाकरेंनी ही महानगरपालिकेची निवडणूक मराठी भाषिकांच्या मुद्द्यावर लढणं फायद्याचं आहे की हिंदुत्वाच्या, हे समजून घेण्यासाठी थोडासा शिवसेनेचा इतिहास बघावा लागेल. आपण जर शिवसेनेच्या इतिहासात डोकावून पाहिलं तर बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईतील मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढणारी एक संघटना म्हणून शिवसेनेची स्थापना केली होती. भाषावार प्रांतरचनेनंतर आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीनंतर मुंबई महाराष्ट्राला मिळाली असली तरी तेव्हा या शहरावर मराठी माणसांव्यतिरिक्त इतर भाषिकांचं वर्चस्व होतं. या शहरात मराठी माणसाला नोकरी मिळणं अवघड झालं होतं. तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसांच्या प्रश्नासाठी लढणारी संघटना म्हणून शिवसेनेची स्थापना केली आणि या संघटनेच्या माध्यमातून मराठी माणसांचे प्रश्न सोडवले जाऊ लागले. याच जोरावर शिवसेनेनं मुंबईची महानगरपालिका काबीज केली. मात्र त्यानंतर शिवसेनेच्या विस्ताराचा विचार केला तर या पक्षानं हिंदुत्वाची भूमिका स्वीकारली आणि शिवसेना व हिंदुत्व यांच्यात घट्ट नातं तयार झालं. बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वाचा चेहरा बनले. पुढे कित्येक वर्ष शिवसेनेने आपली प्रत्येक निवडणूक याच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढवली. मात्र आत्ताची परिस्थिती बघितली तर शिवसेना दुभंगली आहे. त्यात भाजपसोबत मिळून शिंदे गटाचे नेते वारंवार आपलं हिंदुत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात आणि काँग्रेससोबत जाऊन ठाकरेंनी कसं हिंदुत्व सोडलं असं ठासून सांगत असतात. त्यामुळं यंदाच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंना आपला हिंदुत्ववादी बाणा दाखवून देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. शिवाय महाविकास आघाडीतील घटक पक्ष यंदाच्या महानगरपालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे लढणार असल्याची चर्चा सध्या रंगत आहेत. त्यामुळं निवडणुकीत काँग्रेस आपल्यासोबत नसल्यानं ठाकरेंना हिंदुत्वाचा मुद्दा उचलून धरणं देखील फायद्याचं ठरणार आहे. पण हा हिंदुत्वाचा मुद्दा सोडता जर ठाकरेंनी मराठी माणसांचा मुद्दा उचलून धरला तर त्यातून त्यांना थेट भाजपवर निशाणा साधता येतोय, कारण भाजपचे मुंबईतील कित्येक पदाधिकारी हे अमराठी आहेत. शिवाय भाजपने कितीही ठरवलं तरी गुजराती आणि मारवाडी बिझनेसमनची असलेली साथ आणि आपले अमराठी पदाधिकारी यामुळं भाजप कधीच हा मराठी भाषिकांचा मुद्दा उचलून धरत नाहीये. शिवाय महायुतीत भाजपसोबत असल्यानं शिंदे गटालाही या मुद्द्याला फारसा हात घालता येत नाहीये. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत जर ठाकरे गटानं आपला पूर्वीचा मराठी बाणा परत आणला आणि मराठी भाषिकांचा मुद्दा उचलून धरला तर त्याच्यासाठी तो मोठा फायद्याचा ठरू शकतो. बाकी या सगळ्या घटनाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? मराठी भाषा आणि हिंदुत्व या दोन्हीपैकी कोणता मुद्दा ठाकरेंसाठी फायदेशीर ठरू शकतो? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.